भाजपाचा मोठा भाऊ कोण हे नंतर ठरवता येईल असं मत संजय शिरसाट यांनी व्यक्त केलंय. निवडणुकीच्या काळात पक्ष सर्वे करतात, फीडबॅक घेत असतात आणि अहवाल पक्षाकडे सादर केला जातो. विधानसभेत असे सर्वे झाले, मात्र त्यातील ऐंशी टक्के सर्वे चुकीचे निघाले. या अंदाजावर राजकीय गणित बांधणे चुकीचं आहे, असं वक्तव्य संजय शिरसाट यांनी केलं आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये प्रत्येक पक्ष आपापल्या पद्धतीने सर्वेच्या अनेक एजन्स्या नेमत असतो. या सर्वे करणाऱ्या एजन्स्या काही लोकांचा सॅम्पल ज्याला म्हणतो तर तो फीडबॅक घेत असतो आणि त्याच्या अवलंबून आपलं मत बनवून तो अहवाल पक्षाचा जो कोणी नेता असेल त्याला सादर करत असतो. तुम्ही पाहिलं असेल की लोकसभा असेल की विधानसभा असेल, अनेक राज्याच्या निवडणुका, या सगळ्या प्रायव्हेट सर्वे करणाऱ्या कंपन्यांनी दिलेले जे अहवाल होते त्या त्या सर्व ऐंशी टक्के तरी हे चुकीचे ठरलेले आहेत. मग कारण काय? सर्वे जर असं बोलत होता, गेली लोकसभेमध्ये शिवसेना भाजपला जास्त जागा येणार, चारशे वीस क्रॉस करणार, किंवा महाराष्ट्रामध्ये जास्त जागा येणार, कमी का झाल्या? त्या अंदाज असतात, त्या अंदाजावर आपण राजकीय गणित बांधणं हे चुकीचं असतं. म्हणून हे फक्त पक्षाच्या नेत्यांना काही अंशी आपली परिस्थिती काय किंवा पक्षाची स्थिती काय याचाच फक्त ते आढावा घेत असतात. म्हणून आता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्याचा सर्वे प्रत्येक पक्षाच्या नेत्याने केलेला आहे. मग त्याच्यामध्ये कोण छोटा भाऊ कोण मोठा भाऊ हे आता ठरणार नाही, याला अवधी आहे. असे आणखीन मधल्या काळामध्ये आणखीन सर्वे होतील, आणखीन त्याचे रिझल्ट येतील. म्हणून आम्ही सर्वेवर काही अंशी सर्वेचा बेस घेऊन परंतु पक्षाचं कामकाज करत असतो. म्हणून आजच्या घडीला हे सांगणं उचित नाही कोण छोटा भाऊ आणि कोण मोठा भाऊ
तुर्तास तुम्हाला मान्य नाही मोठा भाऊ भाजप आहे.
असं आत्ता सांगता सांगून काही नाही ना, तो वादाचा मुद्दा होऊ शकतो. म्हणून आता आम्हाला त्याच्यामध्ये कोणताही वाद घालायचा नाही. जे काही सर्वे होतात ते होऊ द्या, परंतु जेव्हा निवडणुकीमध्ये युती होईल किंवा वेगळं लढल्या जाईल किंवा इतर आणखी पक्ष बरोबर होतील, त्या टायमाला खऱ्या अर्थानं कोणत्या पक्षाला किती जागा आहेत आणि कोण कोणत्या ठिकाणाहून लढतोय याला महत्व प्राप्त होतं. आणि त्याच्यानंतरच मला वाटतं त्यानंतर येणाऱ्या सर्वेला काही बेस असणार आहे.
त्या दुसऱ्या सर्वेमध्ये भाजप एकशे पन्नास पेक्षा जास्त जागा लढणार आणि ते लढल्या तरच त्यांना फायदा आहे असंही दिसतंय असं म्हणतात. असं
नाही, असू शकतो ना, सर्वेमध्ये काही येऊ शकतं. सर्वेमध्ये आजचा हा प्राथमिक सर्वे, हा पहिल्या स्टेजचा सर्वे, आणखीन दोन सर्वे होतील, त्याच्यानंतर खरी परिस्थिती कळेल. म्हणून आजच्या सर्वेवर आपण पूर्ण राजकीय गणित बांधणं योग्य नाही.
त्यात एक इंटरेस्टिंग प्रश्न होता की दोन ठाकरे बंधू एकत्र आले तरी भाजपच्या जागावर परिणाम होणार नाही, मग जर फटका बसायचा असेल तर तो शिवसेनेला म्हणजे तुम्हाला बसेल.
मी पुन्हा पुन्हा सांगतोय की हे सगळे अंदाज आहेत. हा केलेला सर्वे आहे, या पहिल्या सर्वेच्या अवलंबून सर्व तुम्ही असंच घडेल असं मानून चालण्याचं काही कारण नाही.